नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. रक्षाबंधन जवळ आहे, त्यातल्या त्यात मी नवीन गॅस स्टोव्ह घेतलाय, तर म्हटलं स्पेशल गोडधोड तर व्हायलाच हवं. आपण हलवा, शिरा, खीर, गुलाबजामुन वगैरे हे नेहमीच करत असतो, म्हटलं यावेळेस काहीतरी नवीन आणि रिच व्हायला हवं. रेसिपी करताना तुम्हाला टायमिंग आणि टिप्स इतक्या परफेक्ट सांगितल्या की पहिल्याच प्रयत्नात तुम्ही अगदी परफेक्ट रेसिपी तयार कराल. तर इथे मी कढईमध्ये एक लिटर फुल फॅट दूध काढून घेतलंय. अजून दीड लिटर दूध आपल्याला लागणार आहे, पण ते कधी तुम्हाला पुढे कळेलच. म्हशीचं दूध घ्या किंवा मग फुल फॅट पॅकेटचं दूध वापरलं तरीही चालेल. दूध कढईमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये काही बदाम आणि पिस्त्याचे काप घालायचे. हे दोनच ड्रायफ्रूट्स घाला, दुसरे ड्रायफ्रूट्स यामध्ये चांगले लागत नाही. पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घातल्याने चव खूप छान येते. त्यानंतर अर्धा कप साखर घालायची. तुम्हाला खूप जास्त प्रमाणात गोड आवडत असेल तर पाऊण कप साखर घातली तरीही चालेल. काही केशर काड्या घालायच्या. आता गॅस मोठा ठेवून दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतर मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं हे दूध उकळून घ्यायचंय. फक्त पंचवीस टक्के दूध आटायला हवं. खूप जास्त घट्ट रबडी किंवा बासुंदीसारखं याला करायचं नाहीये, म्हणून गॅस मध्यम ते मोठा ठेवा. दुधाला उकळी आली की एक दहा बारा मिनिटं उकळून घ्या. आता मी इथेच उभी आहे म्हणून गॅस मोठा ठेवलाय. तुम्ही दुसरीकडे काही काम करणार असाल तर गॅसवर व्यवस्थित लक्ष ठेवा. दुधाला उकळी आलेली आहे. आता मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिटं हे दूध मी चांगलं उकळून घेते, म्हणजे हे पंचवीस टक्के आटलं जाईल. केशरचा रंगसुद्धा छान उतरेल. केशर नसेल तर चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग घातला तरीही चालेल. तर इथे पहा, एक दहा ते बारा मिनिटं हे दूध मी उकळून घेतलेलं आहे. मस्त सुगंध येतोय, रंग केशरचा परफेक्ट आलाय, अगदी लाईट येल्लो कलर. आता गॅस मी बंद करून घेईल आणि हे दूध आपल्याला संपूर्ण रूम टेम्परेचरला गार करून घ्यायचंय. आपण पुढची तयारी करू तोपर्यंत दूध त्याचं त्याचं गार होत राहील. दुधाची कन्सिस्टन्सी एकदा पाहून घ्या. याच पद्धतीचं पातळसर असावं. असं का बरं ठेवायचंय ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि दूध असंच रूम टेम्परेचरला गार होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर मंडळी, आपण फ्लेवरफुल दूध तयार केलं, ते गार व्हायला ठेवलं. त्यानंतर अजून दीड लिटर फुल फॅट दूध आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. तर हे अर्धा लिटरचे आहे, तीन पॅकेट मी घेतलेले आहे. म्हशीचं गोठ्यातून आणलेलं दूध घेतलं तर अतिउत्तम. दूध आता पातेल्यामध्ये काढून घेतलंय. गॅस इथे सुद्धा मी मोठाच ठेवते आणि दूध फक्त आपल्याला गरम करून घ्यायचंय. दुधाला एक उकळी आली की पुढे काय करायचं ते तुम्हाला सांगतेच. फक्त गॅस मोठा ठेवते आणि दूध गरम करायचं. आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत आपण एक सोल्युशन तयार करून घेऊया. एका वाटीमध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने किंवा दोन टेबलस्पून आपल्याला व्हिनेगर घ्यायचंय, व्हाईट व्हिनेगर ज्याला सिरकासुद्धा म्हणतात.
त्यानंतर यामध्ये दोन चमचे आपल्याला पाणी घालायचे. आपण जे दूध गरम करायला ठेवलंय ते आपल्याला फाडायचंय, त्याचा छेना किंवा पनीर आपल्याला तयार करायचंय, म्हणून आपण हे सोल्युशन तयार करून घेतोय. दोन चमचे विनेगर आणि दोन चमचे पाणी. डायरेक्ट विनेगर न घालता पाणी घालून त्याला डायल्यूट करून घालायचं, म्हणजे आपलं पनीर छान मऊसूत तयार होतं. त्यानंतर एका भांड्यावर एक जाळी ठेवायची, त्यावर एक कापड टाकून असं हे सेटअप करून बाजूला ठेवायचं, म्हणजे पनीर तयार झालं की लगेच काढता येतं. इथे पाहू शकतात दूध गरम झालंय, उकळी आली. आता मी गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्या केल्या लगेच विनेगरचं सोल्युशन यामध्ये घालायचं नाही. एक दोन वेळा दूध चमच्याने असं खालीवर करायचं, हलकीशी वाफ निघाली की त्यानंतर घालायचं. अशा उकळत्या दुधामध्ये जर विनेगर घातलं तर दुधाला एकदम शॉक लागतो, पनीर पटकन फाटतं आणि ते रबरी होऊ शकतं. म्हणून गॅस बंद करा, दोन तीन वेळा चमच्याने दूध खालीवर करा, त्यानंतर सोल्युशन घाला. खूप गारसुद्धा करायचं नाहीये, गरम गरम मध्येच घालायचंय, पण सांगितलं तसं. आता हे सोल्युशन घालताना सुरुवातीला दोन चमचे घालायचं, हलक्या हाताने थोडंसं मिक्स करायचं. एकदम संपूर्ण सोल्युशन घालू नका, संपूर्ण एका वेळी घातलं तरी दुधाला लगेच शॉक लागतो, ते लगेच फाटतं आणि छेना किंवा पनीर रबरी होतं. आणि खूप पटापट मिक्स करायचं नाही. दोन चमचे घाला, मिक्स करा, थोडंसं फाटल्यासारखं वाटलं की अजून दोन चमचे घाला, मिक्स करा. त्यानंतर मी संपूर्ण सोल्युशन घातलेलं आहे आणि हे दूध छान फाटलं जातं. आता हे संपूर्ण सोल्युशन घालूनही जर तुमचं दूध फाटलं नाही तर अर्धा चमचा विनेगर तुम्ही थोडासा यामध्ये अजून घातला तरीही चालेल. काही वेळामध्ये तुम्ही पाहू शकतात पनीर वेगळं झालेलं आहे, म्हणजे छेना वेगळा झालाय. हे हिरवट पिवळट पाणी दिसतंय, परफेक्ट छेना तयार झाला. आता याला या गरम पाण्यात ठेवायचं नाही, लगेच आपण चाळणीवर जो कापड ठेवलाय त्यावर ओतून घ्यायचं. गरम पाण्यामध्ये हा पनीर किंवा छेना जास्त वेळ राहिला तरीही हा रबरी किंवा चिवट होऊ शकतो. छेना तयार करताना या तीन गोष्टी लक्षात ठेवा. दुधाला उकळी आली की गॅस बंद करून दोन तीन वेळा ते दूध चमच्याने खालीवर करायचं. त्यानंतर थोडं थोडं विनेगरचं सोल्युशन घालायचं आणि दूध फाटलं की लगेच त्याला काढून घ्यायचं. खालचं गरम पाणी मी काढून टाकलं. आता फ्रीजमधलं गार पाणी यावर घालायचंय. गार पाणी घातल्याने काय होईल, याची कुकिंग प्रोसेस थांबेल, मग आपलं पनीर असं चिवट होणार नाही आणि त्यातल्या त्यात पाणी घातल्यामुळे विनेगरचा जो आंबट वास वगैरे आहे ते निघून जाईल. हे एकदा स्वच्छ धुतलं जाईल. फ्रीजचं गार पाणी नाही घेतलं तरी रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं तरीही चालेल. एकदा आपण याला व्यवस्थित पाणी घालून धुवून घ्यायचं आहे. छान असं धुवून घेतलेलं आहे. आता हा कापड आपल्याला व्यवस्थित वरती करून घ्यायचा आहे, याची पोटली करून घ्यायची आहे आणि हाताने शक्य होईल तितकं एक्स्ट्रा पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. या पद्धतीने पिळून घेते. पाहू शकतात अगदी परफेक्ट छेना होतो. या पद्धतीने या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही पनीर केलं किंवा हा छेना तयार केला तर तुमचा अगदी परफेक्ट होईल. हाताने शक्य होईल तितकं पाणी पिळून घ्यायचं, खूप कडक पिळण्याची सुद्धा गरज नाहीये. जितकं एक्स्ट्रा पाणी आहे तितकं आपल्याला काढून घ्यायचं. संपूर्ण पाणी मी पिळून घेतलेलं आहे. आता यावर एक वजन ठेवायचं, तर मी खलबत्ता ठेवलेला आहे, तुम्ही काहीतरी वजन ठेवा. एक दहा मिनिटं फक्त वजन ठेवून हा छेना आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आपण रेग्युलर पनीर करताना दोन दोन तास त्यावर वजन ठेवून ते पनीर सेट करतो, तसं आपल्याला करायचं नाहीये, कारण यापासून आज आपल्याला रसमलाई तयार करायची आहे.
फक्त दहा मिनिटं वजन ठेवायचं. इथे पाहू शकतात मंडळी, एक दहा मिनिटं झालेले आहे. मी खलबत्ता ठेवला होता, फक्त दहाच मिनिटं ठेवायचं, त्यापेक्षा अजिबात एक दोन मिनिटंसुद्धा एक्स्ट्रा ठेवू नका, नाहीतर हा पनीर खूप कोरडं होऊ शकतं. दहा मिनिटांमध्ये परफेक्ट झालाय. खाली एखादं ओलं कापड ठेवायचं, त्यावर एक ताट ठेवायचं आणि तयार करून घेतलेला छेना यामध्ये काढून घ्यायचा. पाहू शकतात अगदी परफेक्ट झालाय, अजिबात एक्स्ट्रा पाणी नाहीये, तरी मॉइश्चर यामध्ये आहे, कोरडं झालेलं नाही. याच पद्धतीचं असावं. हाताने एक्स्ट्रा पाणी पिळा, वरतून वजन ठेवून फक्त मोबाईलवर टाईम लावून दहा मिनिटं ठेवा. आता हे पनीर आता आपल्याला हाताने क्रम्बल करून घ्यायचंय. छान असं मोकळं करून घेतलं. हे आपल्याला आता मळून घ्यायचंय, चांगला गुळगुळीत गोळा होईपर्यंत. आता गोळा कसा होईल तोपर्यंत मळायचं ते कळत नसेल तर मोबाईलवर टाईम लावा, लावा. नऊ ते दहा मिनिटं याला चांगलं मळून घ्यायचंय. टाईम लावून करा म्हणजे परफेक्ट होईल. गोळा कसा करायचा आहे ते सुद्धा मी पुढे दाखवेलच. आता मळायचं कसं, पाटा वरवंटावर आपण मसाला कसा वाटतो, एका बाजूला मसाला असतो, थोडा थोडा रगडत रगडत पुढे नेतो, अगदी त्याच पद्धतीची प्रोसेस आहे. हाताच्या तळव्याच्या मदतीने थोडा थोडा छेना असा रगडत रगडत पुढे न्यायचा आहे. याच पद्धतीने एक नऊ ते दहा मिनिटं याला मळून घ्यायचं आहे. परफेक्ट स्मूथ होतो, एकसंध होतो आणि परफेक्ट छेना तयार होतो. यापासून तयार केलेले रसमलाईची जी मलाई असते ती परफेक्ट होते, तिप्पट चौपट फुलते. तुम्ही पुढे रिझल्ट पाहालच. इथं थोडीशी मेहनत लागते मळण्यासाठी, पण शेवटी जेव्हा रिझल्ट मिळतो ना मंडळी, तेव्हा ह्या सगळ्या मेहनतीचं समाधान आपल्याला मिळतं. इतक्या प्रमाणात केलेली रसमलाई बाहेर हजार रुपयांच्या वर मिळेल, जी घरी फक्त दोनशे अडीचशे रुपयांमध्ये आपली तयार होते. या पद्धतीने सतत मी आता छान याला नऊ ते दहा मिनिटं मळून घेणार आहे. मळताना अजिबात कंजूसी करू नका, हीच तर एक स्टेप आहे ज्यामध्ये मेहनत आहे. बाकी तर काय, फ्लेवरचं दूध तयार करताना फक्त ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालून त्याला उकळून घ्यायचं आहे, पनीर तयार करायचं आहे आणि पुढे रसगुल्ले करणंसुद्धा अगदी सोपं आहे. फक्त हे मळून घेणं गरजेचं आहे. तर इथे पाहू शकतात एक नऊ ते दहा मिनिटं झालेले आहे. परफेक्ट मी मळून घेतलंय. आधी तुम्ही पाहिलं होतं अगदी मोकळं सुटसुटीत होतं, पण आता मात्र अगदी मलाईदार झालंय आणि एकमेकांमध्ये मिक्स झालंय. असंच हाताने रगडत रगडत मी छान नऊ ते दहा मिनिटं मळून घेतलं. आता आपलं हे मळून झालेलं आहे, पण हे रसगुल्ले किंवा जी मलाई आपण तयार करणार आहोत रसमलाईची, त्यामध्ये बाइंडिंग छान यावं म्हणून दीड टीस्पून आपल्याला यामध्ये मैदा घालायचा आहे. पोहे खाण्याच्या चमचाने घालणार असाल तर फक्त एक चमचा मैदा घातला तरीही चालेल. मैदा आपण घालतोय याने मलाई अगदी परफेक्ट होतात, पण जास्त जर घातला तर या मलाई हार्ड होऊ शकतात. म्हणून दीड लिटर दूध घेतलंय तर फक्त दीड टीस्पून आपण इथे मैदा घालतोय. मैदा किंवा कॉर्नफ्लोअर घालू शकतात. सोपं प्रमाण आहे. एक लिटर दुधासाठी एक टीस्पून आणि अर्धा लिटर दूध होतं त्यासाठी अर्धा टीस्पून. या पद्धतीने दीड टीस्पून घातलंय. पोहे खाण्याच्या चमचाने घाला तर एक चमचा मैदा घातला तरीही पुरेसा आहे. मैदा घालून एकदा छान मिक्स करून घेतलं. जास्त मळण्याची वगैरे गरज नाहीये. भाकरीचं पीठ असतं ना, अगदी त्याच पद्धतीचा हा गोळा झालाय.
छान असा गोळा करून घ्या. छान गोळा करून झाला. आता घट्ट पिळून घेतलेल्या ओल्या कापडाने याला दोन तीन मिनिटं झाकून बाजूला ठेवायचं. आता आपल्याला रसमलाईच्या मलाई तयार केल्यानंतर त्यांना साखरेच्या पाण्यात शिजवायच्या आहे, म्हणून कढईमध्ये आपण पावणे दोन कप साखर घेतोय. घरातील रेग्युलर स्टँडर्ड साईजची आमटीची जी वाटी असते त्याने सुद्धा पावणे दोन वाट्या साखर घेतली तरीही चालेल. आता ही पावणे दोन कप साखर आहे, यामध्ये साडेपाच ते सहा कप आपल्याला पाणी घालायचंय. याच पद्धतीचं प्रमाण तुम्हाला घ्यायचंय. पाणी आपल्याला जास्त घ्यावं लागतं कारण यामध्ये आपल्याला हे रसगुल्ले चांगले शिजवून घ्यायचे किंवा रसमलाईच्या ज्या मलाई असतात त्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या. तर इथे बरोबर मी सहा कप पाणी घेतलेलं आहे. आता गॅस सुरू करायचा. मोठ्या आचेवरती फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल आणि खळखळ उकळी येईल इतकंच आपल्याला याला शिजवायचं आहे. याचा पाक वगैरे करायचा नाही. आपण जोपर्यंत मलाई तयार करू तोपर्यंत साखर विरघळते आणि उकळी येते. अगदी परफेक्ट स्टेप तुम्हाला दाखवते. गॅस मोठा ठेवते, त्यामध्ये उकळी येईल तोपर्यंत इथे आपल्या मलाई तयार होतील. तर आपण हे मिश्रण झाकून ठेवलं होतं. याला झाकून मुरायला वगैरे ठेवणं गरजेचं नाहीये, फक्त आपण साखरेचं पाणी करायला ठेवत होतो तोपर्यंत असं उघडं ठेवू नये म्हणून मी ओल्या कापडाने झाकून ठेवलं होतं. आता मलाई करण्यासाठी छोटा गोळा घ्यायचा, त्याला गोल करायचं आणि गोल करता करता मध्येच हात थोडासा थांबवायचा, म्हणजे अगदी चपटा असा टिक्कीसारखा आकार येतो. आता हे टिक्कीसारखं करण्यासाठी वरतून असा जोरात हात दाबायचा नाही. जर जोरात हात दाबला तर तर याच्या कडांना क्रॅक जाणार आणि या मलाई व्यवस्थित होणार नाही. फक्त दाखवते तसं बघा, या पद्धतीने गोल करायचं, करता करता मध्ये अलगद हात थांबवून द्यायचा, म्हणजे परफेक्ट टिक्की तयार होतात. सुरुवातीला जरी या लहान दिसत असल्या तरी शिजल्यानंतर चौपट फुलतात, म्हणून सुरुवातीला जास्त मोठ्या अजिबात करू नका. याच पद्धतीने सगळ्या टिक्की करून घ्यायच्या. करत असताना फक्त लक्षात द्या की जोर देऊन चपट्या करायच्या नाही, गोल करता करता मध्ये हात थांबवून द्यायचा. इतक्या प्रमाणामध्ये एकोणावीस एकोणावीस या रसमलाईच्या मलाई तयार झालेल्या आहे. तर पाहू शकतात साखर सुद्धा पाण्यात विरघळली, खळखळून उकळी आलेली आहे. गॅस मोठा ठेवायचा, गॅस कुठेच कमी करायचा नाही. अशी खळखळ उकळी येत असावी तेव्हाच यामध्ये या मलाई सोडून घ्यायच्या आहे. पाणी जर उकळतं नसलं आणि मलाई सोडली तर या पाण्यामध्ये फुटण्याची किंवा विरघळण्याची शक्यता राहील किंवा या व्यवस्थित फुलणार नाही, म्हणून साखरेचं पाणी हे चांगलं असं उकळतं असावं आणि त्यामध्ये मलाई सोडून घ्यायचं. आता तुम्हाला हे दोन्ही कामं सोबत करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही आधी मलाई तयार करून घ्या, त्यानंतर साखरेचा पाक तयार करून घेतला तरीही चालेल. तर आपण या उकळत्या पाण्यामध्ये या सगळ्या मलाई सोडून घेणार आहोत. कढई थोडीशी मोठीच घ्यायची कारण या खूप फुलतात, चौपट फुलतात. आता तुम्ही पुढे पाहालच. गॅस मोठाच आहे. दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर यांना अशाच खळखळ उकळू द्यायच्या. पाहू शकतात उकळत्या पाण्यात घातल्या, अजिबात फुटलेल्या नाही, शेप होल्ड केलाय आणि मस्त शिजताय. गॅस कुठेही कमी करायचा नाही, मोठ्या आचेवर चांगल्या तीन मिनिटं आपण उकळून घेऊया.
तीन मिनटं इथे मलाई छान अशा पाण्यात उकळल्या, पाहू शकतात आकार मस्त फुलायला लागलेला आहे. आता यावर झाकण ठेवून मोठ्या आचेवर बरोबर मोबाईलमध्ये टाईम लावून दहा मिनटं आपल्याला यांना उकळायचं आहे. गॅस कमी करायचा नाहीये. तर झाकण ठेवून शिजवते. झाकण ठेवून एक पाच मिनटं झालेले आहे. झाकण उघडून पाहूया तर पाहू शकतात मलाई किती मस्त फुललेले आहे, तिप्पट फुललेले आहे. हलक्याशा चमच्याने यांना उलटून घ्यायच्या, म्हणजे दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायच्या. ही स्टेप करणं ऑप्शनल आहे, नाही पलटल्या आणि कंटिन्यू झाकण ठेवून दहा मिनटं शिजवल्या तरीही चालेल, पण मी नेहमी करताना एकदा उलटून घेत असते. पाच मिनटं झाल्यानंतर हलक्या चमच्याने करायच्या, खूप नाजूक असतात तर चमचा अगदी अलगद. परत झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण यांना शिजू देऊया. मलाई शिजायला ठेवून आता वेळ होतच आलाय, तर एका भांड्यामध्ये मी गार पाणी घेतलंय, त्यामध्ये बर्फाचे खडे घातले. फ्रीजमध्ये ठेवलेलं अगदी गार पाणी आणि बर्फ असावा आणि त्यानंतर या मलाई काढण्यासाठी झारासुद्धा तयार ठेवायचा. मलाई यामधून काढून लगेच आपल्याला गार पाण्यात घालायची आहे, म्हणजे तिला एक शॉक लागतो, ती शेप व्यवस्थित होल्ड करून घेते आणि श्रिंक होत नाही. ही स्टेप गरजेची आहे, म्हणून एका भांड्यामध्ये गार पाणी आणि बर्फ काढून ठेवायचा. आता एकूण दहा मिनिटं झालेले आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण उघडलं होतं, उलटून घेतल्या होत्या, अजून पाच मिनिटं शिजवल्या आणि चौपट या मलाई फुललेल्या आहे, हलक्या फुलक्या झालेल्या आहे. गॅस बंद करून घेते. मलाई झाऱ्यावर काढायची आणि लगेच या पाण्यामध्ये सोडून घ्यायची. बर्फाच्या गार पाण्यामध्ये टाकल्याने त्यांना एक शॉक लागतो, त्या आकार होल्ड करून घेतात आणि श्रिंक होत नाही. आणि परफेक्ट झालाय की नाही कसं कळतं माहिती आहे का? गार पाण्यात घातल्या आणि तळाला जाऊन बसल्या म्हणजे परफेक्ट हलक्या फुलक्या जाळीदार स्पॉन्जी अशा या रसमलाईच्या मलाई तयार झाल्या. रस आपण आधीच तयार करून घेतलाय, मलाईसुद्धा तयार झाल्या. गार पाण्यामध्ये हे सगळे काढून घेतले. एक दहा मिनिटांना गार पाण्यामध्ये असेच राहू द्यायचे, म्हणजे हे सगळे रूम टेम्परेचरला येतील किंवा थंडगार होतील. तर मंडळी इथे दहा मिनिटं झालेले आहे. आपलं फ्लेवरफुल दूध म्हणजेच रससुद्धा रूम टेम्परेचरला आलाय, मलाईसुद्धा गार झालाय. दोघांना मिसळून रसमलाई करूनच टाकूया. तर पाहू शकतात किती स्पॉन्जी झालेले आहे, कितीही दाबते संपूर्ण पाणी निघतंय. पाण्यात टाकल्यानंतर परत या मस्त फ्लफी होत आहे. एकूण एक रसमलाईच्या मलाई परफेक्ट झालेल्या आहे. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. थोडीशी तुम्हाला व्हिडिओ लेंदी वाटत असेल पण मी सगळ्या बारीक सारीक टिप्स तुम्हाला सांगितल्या. दूधसुद्धा आपलं रूम टेम्परेचरला आलंय, फ्रीजमध्ये ठेवून गार करण्याची गरज नाहीये. आता मलाई यामध्ये घालताना एक हातात घ्यायची, दोन हातांच्या मध्ये हलकासा दाब द्यायचा म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघतं. त्यानंतर या रसमध्ये टाकायच्या म्हणजे या व्यवस्थित हे फ्लेवरफुल दूध शोषून घेतात. यामधलं हे एक्स्ट्रा पाणी जर असं काढून घेतलं नाही तर या व्यवस्थित दूध शोषणार नाही आणि फ्लेवरफुल होणार नाही. पण हातावर दाबताना खूप जास्त जोर देऊन दाबायचं नाही, हलक्याशा तळहातात धरायच्या, हलक्या हाताने ते पाणी काढून घ्यायचं आणि या दुधात सोडून घ्यायच्या.
सांगितलं होतं दूध पातळसरच ठेवा, पंचवीसच टक्के आटवा, कारण यांनी मस्त शोषून घ्यायला हवं. दूध जर खूप घट्ट झालं तर रसमलाई व्यवस्थित दूध शोषून घेत नाही. सगळ्याच मलाई यामध्ये घातल्या, पाणी घातल्या काढल्यानंतर तुम्ही पाहिलं होतं चपट्या झाल्या होत्या. दुधात घातल्या घातल्या लगेच फुलतात, किती परफेक्ट झाल्या. व्यवस्थित दुधामध्ये यांना डुबवून द्यायच्या आणि झाकून फ्रीजमध्ये तीन तास मुरण्यासाठी बाजूला ठेवायच्या. यामध्ये आपले दोन कामं होईल, मलाई व्यवस्थित रस शोषून घेईल आणि थंडगारसुद्धा होईल. एक महत्त्वाची टीप, यांना व्यवस्थित घट्ट झाकून ठेवायचं म्हणजे फ्रीजमधला कुठलाच वास वगैरे लागत नाही. तर मंडळी इथे तीन तास झालेले आहे. इथे जबरदस्त माउथ मेल्टिंग अशी रसमलाई तयार झाली आहे. इतकी चविष्ट आणि परफेक्ट झाली होती मंडळी की कुणीच विश्वास ठेवणार नाही की तुम्ही घरी केली आहे. या रक्षाबंधनला तुम्ही करून तर पहा, किती ज्युसी झाली आहे पहा. हलक्या हाताने मी दाबते आणि यामध्ये किती सारा रस भरलेला आहे. परफेक्ट अशी रसमलाई तयार झाली आहे. मोठे मोठे हलवाई तयार करतात ना, अगदी त्याच पद्धतीची रसमलाई आपण घरी केलेली आहे. विकत आणायला जातो तर आपल्याला माहीत आहे एक पीससुद्धा किती महाग मिळतो, घरी इतकी सारी तयार होते. एक सर्विंग करणार असाल, एका सर्विंगमध्ये दोन दोन ठेवणार असाल तर नऊ जणांना ही रसमलाई पुरते. या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी ही परफेक्ट रसमलाई नक्की करून पहा. नेहमीचे गोडाचे पदार्थ तर करतोच, पण ही रसमलाई करून पहा. चमचाने हलकंसं टच केलं तर लगेच तुटली आहे, इतकी सॉफ्ट आणि ज्युसी झालेली आहे. दिसायला बाहेरच्यापेक्षाही सुंदर दिसते आणि माझी गॅरंटी आहे बाहेर कोणत्याच मोठमोठ्या हलव्यांकडे मिळणार नाही इतकी प्युअर आणि चविष्ट परफेक्ट घरी झाली आहे. एक बाईट विहान खाऊनसुद्धा पळाला, आपण खाऊन पाहूया. आई ग, इतकी जबरदस्त होती, इतकी ज्युसी आहे, तोंडात टाकताच विरघळतीये, फ्लेवरफुल आहे, परफेक्ट आहे. खूप साऱ्या प्रयत्नांनंतर ही परफेक्ट रेसिपी मी क्रॅक केली आहे. तुम्हीसुद्धा करून पहा. कशी वाटली कमेंट करून सांगा, आवडली तर लाईक शेअर.